Chandrapur शहरातील वेकोली विभागीय कार्यशाळेत कार्यरत वेकोली कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली. संजीव सत्तूर असे मृत वेकोली कर्मचाऱ्याचे नाव आहे. संजीव सत्तूर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी आणि कामगार संघटनेने प्रादेशिक रुग्णालयासमोर मृतदेह ठेवला. रुग्णालयाच्या डॉक्टरांवर निष्काळजीपणाचा आरोप करत कारवाईची मागणी केली. त्यामुळे रुग्णालयात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार संजीव सत्तूर हे चंद्रपूर परिसरातील एरिया वर्कशॉपमध्ये कार्यरत होते. सत्तावीस मार्चला दुपारी त्यांची प्रकृती खालावली तेव्हा त्यांना तातडीने दुपारी एक वाजता वेकोली लालपेठ येथील प्रादेशिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुपारी चार वाजता त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याने रुग्णालय व्यवस्थापनाने त्यांना वेकोली पॅनलखालील खाजगी रुग्णालयात रेफर केले. मिळालेल्या माहितीनुसार खाजगी रुग्णालयाच्या डॉक्टरांनी रुग्णाची तपासणी करून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगून त्यांना परत केले. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान रुग्णाचा मृत्यू झाला. यानंतर मृताच्या कुटुंबियांनी मृतदेह वेकोलीच्या प्रादेशिक रुग्णालयात आणून एकच गोंधळ घातला. वेकोलीच्या प्रादेशिक रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच मृत्यू झाल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. या संदर्भात प्रभारी मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी मृताचे कुटुंबीय आणि कामगार संघटनेने केलेल्या आरोपांची चौकशी करण्यात येईल, तपासात काही आढळून आल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल असे सांगितले.